नवे दानवाडात पिसणी जोरात, पोलिसांच्या आशीर्वादाने जुगार अड्डा सुरू. नवे दानवाड या ठिकाणी तीन पाणी जुगार अड्डा सुरू असून या जुगार अड्ड्यातील पिसणीला कुरुंदवाड पोलिसांचे आशीर्वाद असल्याचे नागरिकातून बोललं जाते. त्यामुळे कुरुंदवाड पोलिसांविषयी येथील ग्रामस्थांमधून नाराजीचे वातावरण निर्माण झाले.
महाराष्ट्र कर्नाटक सीमेवर असलेले नवे दानवाड हे गाव असून या ठिकाणी असलेल्या जुगार अड्ड्यावर जुगार खेळण्यासाठी कर्नाटकातील खेळाडू मोठ्या प्रमाणात येत असतात. यामुळे या जुगार मालकाची चांदी झाल्याचं चित्र दिसून येत आहे. या चांदीमधून अनेकांच्या वाटण्या असल्याचं समजतं. एकंदरीत या ठिकाणी सुरू असलेल्या जुगार अड्ड्याविषयी येथील ग्रामस्थांमध्ये संताप आहे. हा जुगार अड्डा तात्काळ येथून हटवावा अशी मागणी येथील नागरिकांमधून पुढे येत आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.